शेतकरी मित्रांनो, कांदा पीक म्हणलं की कांद्याच्या सध्या चालू आहे कांद्याच्या बाजाराची चर्चा. कांद्याचे बाजार पडले, कांद्याचे बाजार वाढले, काहींच्या फार पोटात दुखायला लागलं, कांद्याचे थोडेसे बाजार वाढले. पण जाऊ द्या, आपल्याला काय करायचं नाही. शेतकऱ्यांचं फार आतून आत नुकसान झाले, माझंही झाले, तुमचंही झाले, कांदा उत्पादक जे शेतकरी त्या सगळ्यांचंच झाले. पण मार्केटमध्ये कांदा नेत असताना जो थोडासा बाजार वाढलेला आहे त्याच्यामध्ये कांद्याचा जे मार्केटमध्ये कांदा नेत असताना कांद्याची निवड कशा पद्धतीने केली गेली पाहिजे किंवा मार्केटला काही आपल्या चुकीच्या गोष्टी, त्या चुकीच्या गोष्टींमुळं एखादी छोटीशी चूक मोठा शेतकरी बांधवांचं मोठं नुकसान करू असते करू शकते किंवा करत असते. तर याविषयीचा आजचा व्हिडिओ. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सचिन मेंढे, सचिन मेंढे Krishi Mitra या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, मी सांगितलं आहे आपल्याला की कांदा पीक बाजार किती असो पण बाजार साधारणपणे कमीत कमी आणि जास्तीत जास्त आपल्याला या दरम्यान कांद्याचं बाजार ठरत असतात. तर त्याच्यामध्ये कांद्याचे बाजार ठरत असताना कांद्यामध्ये आपला चांगल्या क्वालिटीचा कांदासुद्धा आपण काढत असतो आणि आपल्याकडे काही क्वालिटी म्हणजे दिसायला चांगला, साईजने चांगला आणि आकार चांगला अशा एक दोन चार क्रायटेरिया वापरले जातात. त्याला आपण चांगला कांदा म्हणतो, त्याला कलर चकाकी हे सुद्धा म्हणलं जातं. वेगवेगळ्या सीझनचा कांदा असतो. परंतु कांदा मार्केटमध्ये नेत असताना काही आपल्या छोटे छोटे शेतकरी बांधवांच्या चुका आपल्याला जाणवत नाही, पण त्या मार्केटला गेल्यावरती आपल्याला कळतं की अरे हे केलं असतं तर बरं झालं असतं, ते केलं असतं तर बरं झालं असतं. अशीच एक चूक म्हणजे कांद्याची निवड करण्याची योग्य पद्धत. या ठिकाणी बघा की माझ्याकडे कांद्याच्या गोण्या भरलेल्या आहे आणि कशा पद्धतीनं ग्रेडिंग केलं जातं, ग्रेडिंग सॉर्टिंग आपण म्हणूया त्याला, किंवा कांद्याची शेतकरी बांधवांच्या भाषेमध्ये कांद्याची निवड निवड कशा पद्धतीने केली गेली पाहिजे, किती कॅटेगरी केली पाहिजे आणि त्याच्यामुळं काय होतं की कांद्याला मार्केटमध्ये चांगला बाजार भेटतो. नक्कीच आपला जो एक नंबरचा जो कांदा आहे तो कांदा हाय रेटने जातो, दोन नंबरचा कांदा त्याच्यापेक्षा कमी रेटने जातो आणि जो तीन नंबरची जी क्वालिटी तो कमी रेटने जातो, हे निश्चितपणे. परंतु जर आपण चांगल्या एखाद्या गोणीमध्ये समजा इथे उदाहरण सांगायचं झालं की आपल्याकडे ही चांगले कांद्याची गोणी आणि याच्यामध्ये एखादा सडका कांदा गेला तर काय होईल, जास्त दिवस ठेवला तर तो बाकीच्या सारख्या कांद्यांना सुद्धा सडू शकतो. पण जर का लगेच मार्केटमध्ये नेलं आणि कांद्याची गोणी मार्केटच्या निलावामध्ये ती फोडली, त्यातून ते व्यापारी काय करतात, एकच सारखा कांदा उचलतात. हे बघा याच्यासारखे कांदे एकच असू द्या आपला सगळ्या गोणीमध्ये किंवा सगळ्या वकलामध्ये एकच असू द्या, तरी त्या म्हणणारे याच्यासारखे कांदे त्याच ठिकाणी आपलं दोन चारशे रुपये प्रति क्विंटलचा फटका बसत असतो. म्हणून शेतकरी बांधवांसाठी आजचा व्हिडिओ की कांदा आपण पिकवतो, कांद्याला आपण आदब आदब आदबतो, कांद्याला कितीतरी फवारणी घेतो, कांद्याला कितीतरी खतं टाकतो, अमाप असा खर्च करतो. मी म्हणजे सगळ्या शेतकरी बांधवांच्या भावना जाणून आहे, यावर्षी बाजार नाही त्याच्यामुळं हा जो खर्च आहे तो बाजार असल्यावरती हा खर्च कमी वाटतो, पण बाजार नसल्यावरती हाच खर्च आपल्याला कितीतरी मोठा वाटत असतो. म्हणून आपल्या शेतकरी बांधवांना सगळ्यांना विनंती आहे की कांदा मार्केटला नेत असताना आपल्याला पिकवता येतं पण विकता येत नाही. जे आपण म्हणतो ना, आपले आपण शेतकरी बांधवच म्हणतात की शेतकऱ्याला पिकवता येतं पण विकता येत नाही, हे विकायचं कसं याविषयीचा व्हिडिओ आहे.
कांदा साधारणपणे लेट लाल कांदा किंवा ज्याला आपण रांगडा कांदा म्हणतो त्या रांगडा कांद्याची जी काढणी ती काढणी झाली आणि प्रतवारी करायची वेळ आली. म्हणलं चला आपल्या शेतकरी बांधवांसाठी घरचाच कांदा आहे, दाखवूया. थोडेसेच गोण्या आहे, इथं काही वकलेन दुसऱ्या जे शेत आहे त्या शेतामध्ये काही शेजारीच काही काढून कांदा ठेवलेला आहे. तर या ठिकाणी कांद्याची जी साईज आहे, साईज काही यावर्षी जास्त प्रमाणामध्ये झाली नाही. याच्यातला जो मोठाला मोठाला कांदा याच्या बुडक्या लावल्यात आणि काही कांदा ठेवलेला आहे. अशा पद्धतीने या ठिकाणी बघू शकता की आपण या साईजचा जो कांदा आहे, कांदाची कलरचा काकी बघा की अशा पद्धतीने आहे एकंदरीतपणे आपल्याला या ठिकाणी दिसू शकतं. तर हे जे कांदा आहे, हे कांदा आपण एकत्र काढतो काढतो आणि काढून ठेवल्यानंतर आपल्याला काय होतं की कांद्याची निवड मार्केटला भरणं नेणं गरजेचं असतं. काही ठिकाणी मोकळा कांदासुद्धा नेला जातो आणि आमच्याकडे कांद्याच्या गोण्या भरून नेलं जातं. आता या कांद्याच्या गोण्या नेत असताना काय केलं झालं पाहिजे, आपण सॉर्टिंग केली पाहिजे, निवड केली पाहिजे. निवड करताना काय क्रायटेरिया ठेवायचा, सगळ्यात आधी सडका कांदा, खराब दुबाळका कांदा आहे तो साईडला एका साईडला टाकून द्यायचा. दुबाळका कांद्याचं थोडंसंच पर्सेंटेज असतं. जर आपण चांगलं बियाणं वापरलं, टायमिंगवरती लागवड केली, खत औषधं आणि काढणी जर टायमिंगवर केली तर दुबाळका कांदा जास्त निघत नाही. पण यावर्षी काय झालं, सडका कांदा जास्त निघाला आहे. त्याचं कारण कांदा काढणीला आला आणि झालेला परतीचा पाऊस, त्याच्यामध्ये कांद्याचं अतोनात असं नुकसान झालं आहे. जिथं शंभर शंभर गोण्या निघायच्या तिथं वीस वीसच गोण्या निघलेल्या आहे. म्हणजे मी स्वतः अक्षरशः ज्या ठिकाणी शंभर गोण्यांचं टार्गेट धरायचं किंवा दरवर्षी काढायचं त्या ठिकाणी वीस ते पंचवीस गोण्या निघलेले आहे. मी काय तुम्ही काय सगळं तेच आहेत. म्हणून जे निघलेला कांदा आहे हा निघलेल्या कांद्याला मार्केटमध्ये चांगला बाजारभाव भेटावा यासाठी निवड करणं गरजेचं आहे. निवड करताना काय केलं गेलं पाहिजे आपण की सुरुवातीला सडका कांदा, त्याच्यानंतर जो दुबाळका कांदा आहे तो साईडला काढायचा. आता जो राहिलेला कांदा आहे या राहिलेल्या कांद्याचे तीन ग्रेडिंग केले गेले पाहिजे किंवा तीन ग्रेड पाडले पाहिजे. म्हणजे जो मोठाला कांदा आहे तो मोठाला कांदा एक साईडला काढायचा, त्याच्यानंतर त्याच्या खालोखाल जी साईज येते ती साईज येते या साईजची. तर ही जी साईज आहे ही साईज आपण दोन नंबरमध्ये टाकायची. आणि त्याच्यानंतर इकडे बघा की तीन नंबरचे या ठिकाणी माझ्याकडे तीन प्रकारचे तीन ग्रेडिंग येते आपल्याला दिसल. अशा पद्धतीनं जर सॉर्टिंग केलं तर आपल्याला मार्केटमध्ये काय होईल की चांगला बाजार भेटेल. याचं कारण काय की जर का आता आपण हे छोटे कांदे हे छोटे कांदे जर का आपण ह्या गोणीमध्ये टाकले, मोठ्या कांद्याची गोणी ही मोठ्या कांद्यामध्ये जर का आपण हे टाकलं तर काय होईल, व्यापारी म्हणणार यांनी निवड चांगली केली नाही. एखादा सडका कांदा केला की व्यापारी म्हणणार याच्यात बरेच सडके कांदे असणार आहे. एखादा दुबाळका किंवा फनगडा कांदा गेला की व्यापारी म्हणणार आहे किंवा घेणार काय म्हणणार आहे, नाही याच्यात बरेच फनगडे असू शकतात, कारण ते व्यापारी निलावाला एक किंवा दोन किंवा चार गोण्या फोडतात आणि त्याच्यावरती निलाव ठरत असतो. म्हणजे जे शीतावरून भाताची परीक्षा म्हणतो आपण ती होत असते. म्हणून त्याच्यामध्ये आपण कुणाच्याही याला बळी न पडता आपण जर का योग्य सॉर्टिंग केली, दोन गोण्या गोण्या कमी भरू द्या, जे दोन बॅग आहे दोन बॅगा कमी भरू द्या, थोडंसं क-, त्याला बाजार कमी भेटतील. आता इथं काय केलं आहे आपण, जो एक नंबरचा कांदा आहे हा शंभर टक्के चांगल्या क्वालिटीनं चांगल्या येऊन जाणार आहे. जेव्हा व्यापारी बघतो की याचं जे वक्कल आहे किंवा याची ज्या कांद्याच्या गोण्या आहे याच्यामध्ये मोठाल्या ज्या गोण्या आहेत त्या गोण्या दहा वीस गोण्या टोटल पन्नास गोण्या असतील तर तीस गोण्या मोठाल्याच्या आहे, पंधरा गोण्या दोन नंबरच्या आहे आणि त्याच्यानंतर राहिलेल्या पाच गोण्या ह्या बुगीच्या आहे. जेव्हा अशा पद्धतीने होतं तेव्हा व्यापाऱ्याला समजून जातं की याचा जो कांदा आहे यांनी निवड केलेली, कारण पन्नास गोण्यांमध्ये तीस गोण्या मोठाल्या निघल्या, पंधरा गोण्या मीडियम निघला आहे आणि जो पाच गोण्या आहेत तो एकदम बुगी निघलेला आहे. तर अशा पद्धतीनं जर का सॉर्टिंग केलं तर आपला एक कांदा आहे, एक नंबरचा जो कांदा आहे किंवा जे एक नंबर जे ग्रेडचा जो कांदा आहे तो नक्कीच चांगल्या भावाने विकला जाईल. दोन नंबरचा कांदा आहे त्याच्या खालोखाल थोडंसं कमी बाजाराने विकला जाईल आणि जो तीन नंबरचा का कांदा आहे तो त्याच्यापेक्षाही कमी रेटने विकला जाईल. पण ज्या तीन नंबर कांद्याच्या ज्या गोण्या आहेत त्या गोण्या पाचच गोण्या आहेत आपल्या, दोन नंबरच्या त्या पंधराचे आणि चांगल्या ज्या गोण्या आहेत त्या तीस गोण्या आहेत. मी उदाहरण सांगितलं पन्नास गोण्यांमधलं. तर याच्यामुळे काय होईल की आपल्या ज्या तीन गोण्या किंवा पाच गोण्या ज्या बारीक कांद्याचे निघलेले आहे यातले चार दोन कांदे याच्यामध्ये गेले किंवा एक दोन गोण्या कमी झाल्या तर किंवा पाच गोण्या त्या कमी झाल्या, आपण या तीस तीस आणि या पंधरामध्ये मिक्स केल्या तर आपलं काय होणार आहे, याचंसुद्धा मार्केट चारशे पाचशे रुपयांनी कमी होणार आहे. आणि याच्यामुळं कांद्यामध्ये प्रतवारी आणि निवड ही करणं गरजेचं असतं, जेणेकरून मार्केटमध्ये कांदा चांगल्या बाजार चांगल्या मार्केटने चांगल्या भावाने विकला जाईल, एक नंबरने विकला जाईल. आणि जो कमी जो प्रतीचा माल आहे किंवा कमी क्वालिटीचा जो क कमी ग्रेडचा माल आहे तो थोडासा कमी याने विकला जाईल, पण त्याची संख्यासुद्धा कमी असते. त्याच्यामुळे आपलं जे होणारं नुकसान आहे, एकंदरीत नुकसान आहे, ते नुकसान कमी होईल मित्रांनो. याच्यासाठी कांद्याची सॉर्टिंग आणि ग्रेडिंग करून विकणं गरजेचं आहे. सडका कांदा टोटली साईडला काढा, वाळवायला टाका. जेव्हा बाजार वाढतील दुबारका कांदा वाळवायला टाका, जेव्हा बाजार वाढतील तेव्हा हॉटेलवाल्याला किंवा मार्केटमध्ये नेऊनसुद्धा विकू शकता, त्यालाही बाजार असल्यावरती चांगले बाजार भेटतात, पण तो याच्यामध्ये मिक्स करू नका. अशा पद्धतीनं तीन ग्रेड करून मार्केटमध्ये विकले तर निश्चितपणे आपला कांदा एक नंबरने जाईल. यासाठी आजचा व्हिडिओ व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि मित्रांनो आपल्या काही शंका असतील तर ते शंकासुद्धा कमेंट करा. चला आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबतो, इथेच आपली रजा घेतो. शेवटी एवढंच म्हणून अन्नदाता सुखी भव. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.